आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
नसलेल्या डिव्हायडरची रंगरंगोटी केल्यानं केडीएमसीनं काढले बिल, मनसेनं केले प्रतिकात्मक आंदोलन, भ्रष्टाचाराची चौकशी करण्याची मागणी. कल्याण स्टेशन परिसरातील डिव्हायडर नसताना त्याची रंगरंगोटी करून कल्याण डोंबिवली महापालिकेला कंत्राटदाराला बिल दिलं आहे. त्याचबरोबर अन्य दोन रस्त्यांवर डिव्हायडरची देखील दुरुस्ती बिल्डरला दिली होती, त्या ठिकाणीचे बिलही काढण्यात आलं आहे. जवळपास छत्तीस लाखांचं बिल काढण्यात आलंय. या भ्रष्टाचाराच्या विरोधात मनसेनं आज गुरुदेव हॉटेल चौकानजीक रस्त्यावर नसलेल्या डिव्हायडरची प्रतिकात्मक रंगरंगोटी करण्याचं आदे आंदोलन केलंय. या भ्रष्टाचाराची चौकशी करण्याची मागणी केली आहे.
हा जो रोड आहे संतोषी माता रोड ते पौर्णिमा टॉकीज, इकडे यांनी बिल काढलेले आहेत. तसेच अं, गुरुदेव हॉटेल ते स्टेशन रोड, या स्टेशन रोडमध्ये कुठेही डिवायडर नाही. आणि जे संतोषी माता रोड ते पौर्णिमा टॉकीज जे दिलेले आहेत ते बिल्डर लॉबीला दोन हजार एकवीसला दिलेलं आहे की पाच वर्षाकरता देखरेखीसाठी. आणि ह्याच्यामध्ये संतोषी माता रोड हा देखील त्यामध्ये आहे. आणि त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की विकासकांना देताना ह्याच्यामध्ये नियममध्ये की वर्षातून दोन वेळा कलर करायचा, अं, एकदा कलर करायचा आणि दोन वेळा धुवाचे. आणि ह्याच्यामध्ये महानगरपालिका कुठलाही मोबदला विकासकांना देणार नाही. जर विकासकांचे कामं महानगरपालिकेचे ठेकेदार अधिकार करणार असेल तर मग हे पाच वर्षाकरता दिलं का?
आणि ते किती बिल काढलं याचं?
ह्याचं टोटल छत्तीस लाखापर्यंत बिल निघालं आहे. तिन्ही तिन्ही गोष्टींचं छत्तीस लाखापर्यंत बिल निघालं.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेबद्दल बोलायचं झालं तर आज इथे गुरुदेव हॉटेल ते स्टेशनपर्यंत जो डिवायडर गेल्या मला वाटतं तीन वर्षामध्ये बनवला, त्याचं बिल काढलं आहे, पण आज तागायत या रस्त्याला कधीही दुभाजक नव्हते. तसंच त्याचा रंगरंगोटीचं पण बिल काढलं आहे. आणि इथून तर तो रस्ता पूर्ण जो आहे कमिशनर बंगल्यापर्यंत रस्ता हा त्यांनी कॉन्ट्रॅक्टरला देखभाल दुरुस्तीसाठी दिला आहे आणि त्याच्यावर त्याचा ॲडव्हर्टाईज चालते. परंतु आज तागायत त्याचं कुठलंही दोन वेळा त्यांनी धुवायचं आहे आणि संपूर्ण कलर करायचं आहे, परंतु कुठल्याही प्रकारचं काम केलं जात नाही. आणि जर तुम्ही महानगरपालिकेचं जर बघाल, आजपर्यंत शेकडो अधिकारी भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचे अँटी करप्शनचे रेड पडल्या, ते पकडले गेले, परंतु कुठल्याही प्रकारची महापालिका कुठं सुधारताना दिसत नाही. माझी या अशा भ्रष्टाचारी महापालिकेसाठी एक शासनाकडे एक मागणी आहे की मुख्यमंत्री महोदय आणि नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी एक सनदी अधिकारी नेमून संपूर्ण कल्याण महानगरपालिके डोंबिवली महानगरपालिकेच्या भ्रष्टाचाराची एक चौकशी समिती नेमावी आणि लवकरात लवकर अहवाल त्यांचं हे करून ज्या कोणी दोषी असतील त्यांच्यावर गुन्हा गुन्हे टाकावे आणि त्यांना आतमध्ये टाकावं, ही एक मागणी करतो आहे.
आज पुन्हा एकदा सिद्ध झालंय की महानगरपालिकेचे अधिकारी किती भ्रष्ट आहेत की गुरुदेव हॉटेलचं स्टेशनचा हा जो डिवायडर आहे ह्याला हा कधी मी आयुष्यात इथं डिवायडर पाहिलेला नाही, पण ह्या डिवायडरचा रंगरंगोटी करून सोळा लाखाचं बिल काढलेलं आहे. तसेच कल्याण डोंबिवली महापालिकेचे बिल्डर लॉबी म्हणजे एम सी एच I यांना पाच वर्षासाठी ह्या रस्त्यांच्या डिवायडरची देखभालीसाठी दिलेली आहे. त्यांनी वर्षातनं दोन वे दोन वेळा धुवायचं आणि एक वेळा रंगरंगोटी करायची, पण असं काही दिसत नाही. तरीसुद्धा त्या रस्त्याच्या निविदा काढून त्याचे सुद्धा त्यातसुद्धा लाखो रुपये केलेले, म्हणजे जवळजवळ पस्तीस ते चाळीस लाखाचा निधी क-, भ्रष्टाचार केलेला आहे. मी आयुक्त साहेबांना तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की सदर अधिकारी वर्गावर क-, कारवाई झाली नाही आणि क-, ठेकेदाराला जर काळ्या यादीत टाकलं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांना ठोकल्याशिवाय राहणार नाही.
सर, अ, शिवाई चौक ते अ, दुर्गाडी चौकपर्यंत ग्रील लावला जात आहे डिवायडरवर. मेट्रोचं काम चालू आहे, आता सुरू होणार आहे, तरी पण ग्रील लावला जात आहे.
कसं आहे की यांना मलई कुठल्या बाजून मिळते, ह्याच्याकडे फक्त स्मार्ट सिटी आहे, हे स्वतः अधिकारी स्मार्ट म्हणजे यांची घरं स्मार्ट होणे होण्यासाठी आणि यांच्या घरच्या तिजोऱ्या भरण्यासाठी हे काम चालू आहे.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.